नमस्कार मित्रांनो, AK All Content मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण सगळेच आपला वाढदिवस साजरा करतो, केक कापतो, शुभेच्छा घेतो, आनंद साजरा करतो. पण कधी तुम्ही विचार केला आहे का, ज्या दिवशी तुमचा जन्म झाला तो दिवस तुमच्याबद्दल काही खास सांगतो का? प्राचीन ज्योतिष आणि लोकमान्यतेनुसार आपण कोणत्या वाराला जन्मलो आहोत यावर आपल्या स्वभावाचा, आयुष्याचा आणि यशाचा काही प्रमाणात प्रभाव असतो असं मानलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आठवड्याच्या प्रत्येक दिवसाचं गुपित. तर सोमवार जन्मलेले लोक. सोमवार हा चंद्राचा दिवस. या दिवशी जन्मलेले लोक खूप भावूक, दयाळू आणि मृदू स्वभावाचे असतात. त्यांच्या मनात करुणा असते. ते दुसऱ्यांची काळजी घेतात, मदत करायला नेहमी पुढे असतात. असे लोक चांगले आई वडील बनतात. कुटुंब त्यांच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचं असतं. लोकमान्यतेनुसार सोमवार जन्मलेले लोक दीर्घायुषी असतात. मंगळवार जन्मलेले लोक. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा दिवस. या दिवशी जन्मलेले लोक धाडसी, आत्मविश्वासी आणि जिद्दी असतात. ते संकटापासून पळत नाहीत, त्यांचा सामना करतात. हे लोक उत्तम नेता, कमांडर किंवा व्यवस्थापक बनू शकतात. यांच्यात लढाऊ वृत्ती असते. बुधवारी जन्मलेले लोक. बुधवार म्हणजे बुध ग्रहाचा दिवस, बुद्धीचा दिवस. या दिवशी जन्मलेले लोक हुशार, चतुर आणि बहुगुणी असतात. त्यांची बोलण्याची कला उत्तम असते. ते अभ्यासात आणि करिअरमध्ये पुढे जातात. त्यांना ज्ञान आणि यश दोन्ही लाभतं असं मानलं जातं. गुरुवारी जन्मलेले लोक. गुरुवार हा बृहस्पतीचा दिवस, ज्ञानाचा दिवस. या दिवशी जन्मलेले लोक ज्ञानी, उदार आणि मार्गदर्शक स्वभावाचे असतात. ते चांगले शिक्षक किंवा सल्लागार बनू शकतात. लोकमान्यतेनुसार गुरुवारी जन्मलेल्यांच्या आयुष्यात धन आणि सन्मान दोन्ही येतात. शुक्रवारी जन्मलेले लोक. शुक्रवार हा शुक्र ग्रहाचा दिवस, प्रेम आणि सौंदर्याचा दिवस. या दिवशी जन्मलेले लोक कलात्मक, आकर्षक आणि रोमॅन्टिक स्वभावाचे असतात. त्यांना संगीत, कला, सजावट यांची आवड असते. हे लोक चांगले मित्र बनतात आणि लोकांना आवडतात. शनिवार जन्मलेले लोक. शनिवार हा शनीचा दिवस. या दिवशी जन्मलेले लोक मेहनती, प्रामाणिक आणि सहनशील असतात. त्यांच्या आयुष्याच्या सुरुवातीला संघर्ष असतो, पण नंतर मोठं यश मिळतं असं मानलं जातं. लोकविश्वासानुसार शनिवारी जन्मलेले लोक दीर्घायुष्य असतात. रविवारी जन्मलेले लोक. रविवार हा सूर्याचा दिवस. या दिवशी जन्मलेले लोक तेजस्वी, आत्मविश्वासी आणि नेतृत्व करणारे असतात. ते कुठल्याही कामात पुढे राहतात. यांच्या आयुष्यात नाव, प्रसिद्धी आणि यश येतं असं मानलं जातं. आता पाहूया कोण जास्त श्रीमंत होतात. लोकमान्यतेनुसार गुरुवार आणि शुक्रवार जन्मलेले लोक धनवान होतात असं मानलं जातं. पण मित्रांनो, फक्त जन्मदिवस नाही, मेहनत, प्रामाणिकपणा आणि योग्य निर्णय हेच खरं यश देतात.
कोण जास्त आयुष्य जगतात? लोकविश्वासानुसार शनिवार आणि सोमवार जन्मलेले लोक दीर्घायुष्य असतात. पण खरं आयुष्य वाढवतं ते चांगल्या सवयी, आरोग्याची काळजी आणि सकारात्मक विचार. तर मित्रांनो, ही माहिती प्राचीन ज्योतिष आणि लोकमान्यतेवर आधारित आहे. यावर पूर्ण विश्वास ठेवणं किंवा अंधश्रद्धा करणं योग्य नाही. पण आपल्या संस्कृतीतल्या या गोष्टी जाणून घेणं रंजक आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं भविष्य तुमच्या जन्मदिवसाने नाही, तर तुमच्या कर्माने ठरतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.